मित्रांनो, पाचगणी, महाबळेश्वर, वाई हा परिसर म्हटला की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे सुंदर असा निसर्ग. याच परिसरामध्ये वाई इथे धोम धरणाच्या जवळ असलेले हे सुंदर असं अपार्टमेंट, गार्डन अपार्टमेंट आपल्याकडे विकायला आलेलं आहे. मित्रांनो, रिसॉर्ट कम होम्स या थीमवरती आधारित असलेलं हे अपार्टमेंट, ज्यातनं तुम्हाला मंथली रिटर्न्स देखील मिळू शकतात आणि फुल्ली फर्निश्ड विकायचं आहे, ते देखील फक्त चोवीस लाखामध्ये. वाई मार्केटपासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावरती, इथून पाचगणी पंधरा किलोमीटर व पुण्यापासून साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावरती वाई परिसर आहे. चित्रपटाचे अनेक शूटिंग्स या परिसरात होत असतात. साहजिकच ह्या परिसरामध्ये पर्यटकांची बरीच गर्दी असते. तर हा आपल्या गार्डनमधून समोरचा दिसणारा व्ह्यू. रिसॉर्ट थीमवर आधारित हे कॉटेजेस इथं काढलेले आहेत. सिंगल युनिट आहे, साडेतीनशेचं युनिट प्लस साधारणतः दीडशेचं गार्डन. ॲप्रॉक्सिमेटली हे विकायचं आहे चोवीस लाखामध्ये गार्डन स्टुडिओ अपार्टमेंट. ह्यातनं तुम्ही एअर एन बी असेल किंवा तुम्ही बुकिंग डॉट कॉमवरती तुमची ही प्रॉपर्टी लिस्ट करू शकता, ज्यातनं मंथली रिटर्न देखील कमवू शकता. व्हिजिट करायची असेल तर डायरेक्ट मालकाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मालकाला फोन करू शकता. तर मित्रांनो, छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे, पण रिटर्न्स यातनं चांगले मिळणार आहेत. तुमच्या अशा काही प्रॉपर्टी असतील ज्याचं प्रमोशन करायचं आहे, प्रोजेक्ट असतील, PUNE PLUS नॉमिनल चार्जेस घेऊन आपण तुमच्या प्रोजेक्टचं, प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो, तुम्हाला विकण्यास मदत करत असतो. सर्व ॲम्युनिटीज असलेलं हे सुसज्ज असं गार्डन स्टुडिओ अपार्टमेंट. मित्रांनो, व्हिजिट करा आणि फक्त चोवीस लाखाला ही प्रॉपर्टी विकायची आहे. धन्यवाद. Thank you.